नमस्कार मंडळी, आज आपण प्रवासाच्या नियोजनासाठी इंग्रजीमध्ये संवाद कसा साधावा हे शिकणार आहोत. प्रवासाची आखणी करणे म्हणजे itinerary, the itinerary. Can you send me the itinerary for the trip? म्हणजे तुम्ही मला प्रवासाच्या इटनरी पाठवू शकाल का? विमान तिकीट आरक्षित करणे याला इंग्रजीमध्ये to book a flight, to book a flight म्हणतात. I need to book a flight to Delhi by next week. या वाक्याचा अर्थ, मला पुढील आठवड्यापर्यंत दिल्लीसाठी टू बुक अ फ्लाईट करायचे आहे. निवास व्यवस्था म्हणजे accommodation, accommodation. What kind of accommodation are you looking for? म्हणजेच तुम्ही कशा प्रकारची अकॉमोडेशन शोधत आहात? स्थळांची माहिती घेणे म्हणजेच sightseeing, sightseeing. Let's plan our sightseeing for tomorrow's tour. म्हणजे आपण उद्याच्या दौऱ्यासाठी साईट सीइंगची योजना आखूया. वेळेचं नियोजन करणे याला इंग्रजीमध्ये शेड्यूल, शेड्यूल म्हणतात. Please check the train schedule for departure. या वाक्याचा अर्थ, कृपया निघण्याच्या वेळेचे शेड्यूल तपासा. या नवीन इंग्रजी शब्दांचा वापर करून तुम्ही तुमच्या प्रवासाची आखणी अधिक सोप्या पद्धतीने करू शकता.